आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया संत श्रेष्ठ श्री गोंदवलेकर महाराज यांच्या जीवनाच्या अंतसमयीचे काही प्रसंग. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेचा दिवस उजाडला. श्री गुरुदत्त जयंतीचा उत्सव सुरू होता. श्री महाराजांची तब्येत बरी नव्हती, तरी देखील संध्याकाळी ते दत्त मंदिरात गेलेत. त्यांना बाळंभट यांनी तीर्थ दिले. महाराजांनी तीर्थ घेतले व म्हणाले, अशीच भगवंताची सेवा करीत जा, तुला तुझ्या आयुष्यात कधी कमी पडणार नाही. यावर बाळंभट म्हणाले, महाराज आपण असल्यानंतर मला कमी कसे पडेल? यावर महाराजांनी सांगितले, कुणास ठाऊक मी किती दिवस आहे, रामाने बोलावले की मी जाणार, अशी प्रत्यक्षरित्या सूचनाच दिली. तरीही महाराज 8-10 दिवसात देह ठेवतील असे कोणाला वाटले नाही. दम्याचा त्रास वाढला होता, जेवण कमी झाले होते, पायास सूज आली होती. एक दिवस ते श्रीराम मंदिरात गेलेत. डॉक्टर कुर्तकोटी यांच्याशी त्यांच्या जीवनाविषयी एक तासभर चर्चा केली. शेवटी निघताना त्यांना सांगितले, नामाच्या आड सर्व गोष्टी येतात, आपण स्वतः देखील त्याच्या आड येतो, तेवढे सांभाळावे आणि जगाच्या नादी फारसे न लागता आपले काम चालू ठेवावे. पुढे दिनांक 17 डिसेंबर 1913 वार बुधवार उजाडला. मार्गशीर्ष महिन्यात दरवर्षी नागोबाची यात्रा भरते, त्याप्रमाणे ह्यावर्षी देखील भरली होती. महाराजांनी ह्या यात्रेत पुष्कळ गायी खरेदी केल्यात, एक बैल खरेदी केला. महाराजांनी आपले शिष्य दिवाण साहेबांकडे दुपारी विश्रांती घेतली आणि संध्याकाळी ते गोंदवल्यास जाण्यास निघाले. त्यावेळी त्यांनी सांगितले, तुमची माझी ही अखेरची भेट आहे, नामाला विसरू नका, जेथे नाम आहे तेथे मी आहे, हे लक्षात ठेवावे. दिनांक 18 डिसेंबर वार गुरुवार उजाडला. महाराजांनी श्री रामरायाचे दर्शन घेतले. दम्याच्या त्रासामुळे रात्रभर उभे राहून होते, त्यामुळे पायाला सूज वाढली होती. तरीही ते मंदिरात सिंहासनावर बसलेत व त्यांनी बोलण्यास सुरुवात केली व त्यातच त्यांनी सांगितले, मला श्रीरामांची चिठ्ठी आली आहे, मला जाणे जरूर आहे, तुम्ही आनंदाने निरोप द्यावा व भगवंताच्या नामाला विसरू नका, हेच माझे शेवटचे सांगणे आहे, असे सांगितले. अशा आशयाचे बोलणे ते बऱ्याच दिवसांपासून करीत होते. डॉक्टर जोशींनी त्यांना तपासले, पण त्यांच्याही लक्षात आले नाही की महाराज 4-8 दिवसात जाणार आहेत. कारण 2 दिवसांपूर्वीच मंगळवारी विश्वनाथने महाराजांना सांगितले होते, महाराज हा बताशा पहा काय मस्ती करून राहिला आहे, मी काय करावे? तेव्हा महाराज म्हणाले, त्याला सांग मी येत आहे. आणि महाराज घोड्याजवळ गेले, त्याच्या पाठीवर थाप मारली व 5-10 मैल रपेट करून आणला. तेव्हा महाराजांनी विश्वनाथला सांगितले, अरे मुक्या जनावरासही कळते, त्यालाही वाटले अखेरची सेवा करून घ्यावी.
गुरुवारी राम मंदिरात त्यांनी प्रवचन केले व राम नाम अखंडपणे घेत राहावे असे सांगितले. दिनांक 19 डिसेंबर शुक्रवार उजाडला. इन्स्पेक्टर कायसाहेब गुरुवारी गोंदवले येथे मुक्कामास आले होते. शुक्रवारी सकाळी ते मंदिरात गेले व आमच्याकडे भोजनास यावे असे सांगितले. प्रकृती बरी नसल्याचे महाराजांनी सांगितले, पण तरीही त्यांचा आग्रह पाहता भाऊसाहेब केतकरांसोबत ते जेवणास गेलेत. भोजन करीत असताना काही कामानिमित्ताने काळेसाहेब घरात जाताच महाराज भाऊसाहेबांना म्हणाले, भाऊसाहेब मला आता जाणे जरूर आहे, मी सोमवारी जाणार. हे ऐकून भाऊसाहेबांना धक्काच बसला. तरीही त्यांनी महाराजांना सांगितले, आपल्या मांडीवर मला मरण यावे ही माझी इच्छा आहे. पण महाराजांनी सांगितले, तसा योग दिसत नाही. भाऊसाहेबांनी विचारले, आपल्यानंतर मी कुठे राहू? महाराजांनी सांगितले, तुम्ही 12 वर्षे येथेच राहावे. लगेच काळेसाहेब बाहेर आले व महाराजांनी विषय बदलला. दिनांक 20 डिसेंबर वार शनिवार उजाडला. श्री महाराजांचे चुलते संन्यासी होते. त्यांचे वृंदावन गोंदवले येथे धाकट्या राम मंदिरापाशी आहे, म्हणून महाराज तेथे आले होते. दुपारी उशिरा जेवण झाले. त्या रात्री महाराजांनी रात्री 1:30 वाजेपर्यंत भजन केले. दिनांक 21 डिसेंबर रविवार उजाडला. त्या दिवशी अंताजी पंत व काका यांच्यात थोडी कुरबुर झाली होती. महाराजांनी भांडणाचे कारण विचारले व सांगितले, जे असेल ते गोड करून घ्यावे, भांडण करू नये. संध्याकाळी 5 वाजता महाराज गायींच्या गोठ्यावर गेलेत. बापूसाहेब खरे यांचे घर तेथेच होते. त्यांची सून निमोनियाने आजारी होती. महाराज तिला पाहायला गेले व बरे वाटेल असे सांगितले. नंतर ते गायींकडे गेले. अभ्यंकर गायींच्या गोठीची व्यवस्था पाहत होते. त्यांची झोपडी तेथेच होती. महाराज ते झोपडींकडे गेले. तेथे भवनरावने लगेच तेथील जागा साफ केली, सारवली व एक खुर्ची तेथे आणून ठेवली. महाराज त्यावर बसले व भवानरावला म्हणाले, ही जागा फार छान आहे, येथे कायमचे येऊन राहावे असे मला वाटते. असे बोलून पायातील खडावा महाराजांनी अभ्यंकरांपाशी दिल्यात व सांगितले, मी ते राहायला येईल तोपर्यंत सांभाळून ठेवा. त्या रात्री महाराज पुन्हा भजनाला उभे राहिलेत. रात्री 1 वाजला. महाराजांनी अनेक अभंग म्हटलेत. त्यात एक अभंग होता, सरली आयुष्याची गणना, आता येणे नाही पुन्हा, तुझ्या पायी मन राही हेच सुख आम्हा दे, तुझ्या पायी पडली मिठी, आता जातो उठाउठी, दिनदास म्हणे रघुनायका, आज्ञा द्यावी मजा आता. महाराजांचे भजन संपले. त्यावेळी रात्रीचा 1:30 वाजला होता. महाराजांनी 2 वाजता सर्वांना झोपायला सांगितले. महाराजांसोबत हरिपंत मास्तर, वामनराव ज्ञानेश्वरी, अम्मा अशा फक्त 3-4 व्यक्ती होत्या. महाराजांनी विचारले, किती वाजले? त्यांनी सांगितले, 2 वाजले. महाराज थोडा वेळ झोपलेत. पुन्हा 4 वाजेच्या सुमारास ते उठून बसलेत. वामनरावांना म्हणाले, आपण शौच मुखमार्जन आवरून घेऊ.
ते झाल्यानंतर वामनरावांनी व नंतर सर्वांनी महाराजांना नमस्कार केला. महाराजांनी वामनरावांना सांगितले, जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण. त्यानंतर लगेच महाराजांनी सर्वांकडे प्रेमाने पाहिले आणि डोळे मिटले, ते कायमचेच. अमृत नावाची घटिका सुरू झाली होती. मास्तरांनी भाऊसाहेब केतकरांना बोलवणे पाठवले. त्यांनी डॉक्टर जोशींना बोलवणे पाठवले, पण ते येण्याच्या आतच महाराजांचा प्राण गेला होता. दिनांक 22 डिसेंबर 1913, वार सोमवार, सूर्योदय होता होताच सकाळी 6ला 10 कमी असताना गोंदवल्याचा अध्यात्म सूर्य मात्र मावळला होता. एक अतिदिव्य जीवनचरित्रातील शेवटचा अंक समाप्त झाला. श्री महाराज जेथून आलेत तेथे पुन्हा गेलेत. ही सर्व माहिती श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र व वाङ्मय यात 323 ते 333 पर्यंत वर्णित आहे. त्याचा सारांश या व्हिडिओत प्रस्तुत केलेला आहे. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.